दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड ते मुंबई जनशताब्दी एक्सप्रेसमध्ये प्रवास करणाऱ्या एका महिलेचा मोबाईल अज्ञात इसमाने चोरल्याचा प्रकार उघडकीस आला असून लोहमार्ग पोलिसांनी अवघ्या काही तासातच आरोपीला जेरबंद करत चौदा मोबाईल जप्त केले. फिर्यादी चित्रा शामराव निकम, वय चाळीस वर्ष, राहणार रामदास स्वामीनगर, Nashik यांनी जनशताब्दी एक्सप्रेसच्या डी वन कोचमध्ये बसत असताना त्यांचा मोरपंखी रंगाचा Vivo Y ninety five mobile किंमत तेरा हजार रुपये अज्ञात व्यक्तीने चोरून नेल्याची फिर्याद Nashik रोड रेल्वे police स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली. त्यानंतर गुन्हा नंबर दोनशे सत्तावीस दोन हजार पंचवीस कलम तीनशे पाच सीबीएनएस प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला. तपासाची जबाबदारी तपासी अंमलदार शैलेश पाटील यांच्याकडे सोपवण्यात आली. एपीआय नरेंद्र खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे प्रमुख सहाय्यक फौजदार संतोष उफाडे पाटील यांनी गुप्त माहिती मिळाली की एक संशयित इसम मेन गेटजवळ मोबाईल विक्रीसाठी फिरत आहे. police हवालदार शैलेश पाटील, राज बच्चाव आणि आरपीएफचे आरक्षक मनीष कुमार, सागर वर्मा यांच्या सहकार्याने या संशयिताला तात्काळ ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्याने आपले नाव संतोष उर्फ प्रवीण रघुनाथ काळे, वय चाळीस वर्ष, राहणार Sai guest house, Nashik road, मूळ पत्ता बिदर, कर्नाटक असे सांगितले. पुढील चौकशीत त्याने चोरी केलेला मोबाईल साई लॉजच्या तीनशे चार नंबरच्या रूममध्ये ठेवल्याचं कबूल केलंय. यानंतर पंचासमक्ष गेस्ट हाऊसची झडती घेण्यात आली. तेथे विविध कंपन्यांचे एकूण चौदा मोबाईल अंदाजे दोन लाख अठरा हजार नऊशे नव्याण्णव रुपये किमतीचे मोबाईल जप्त करण्यात आले. हे सर्व मोबाईल विविध गुन्ह्यांशी संबंधित असल्याचं पोलिसांनी सांगितलं. ही यशस्वी कारवाई लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर police अधीक्षक स्वाती भोर, उपविभागीय police अधिकारी मनमाड वसंत भोये, प्रभारी अधिकारी एपीआय नरेंद्र खैरनार आणि आरपीएफ इन्स्पेक्टर नवीन प्रताप सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. गणेशोत्सव पथकातील सहाय्यक फौजदार संतोष उफाडे पाटील, police हवालदार शैलेश पाटील, आरपीएफ आरक्षक मनीष कुमार आणि सागर वर्मा यांनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली आहे. एकवीस नोव्हेंबर रोजी आरोपीला Nashik रोड दिवाणी व फौजदारी न्यायालयात हजर करण्यात आले असून न्यायालयाने आरोपीला तीन दिवसांची police कस्टडी सुनावली आहे. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.